नम्रता, आजचं अक्षर कोणतं आहे?
काय आजचं आपलं अक्षर आहे थ. मराठी वर्णमालेची जी आपली चविष्ट सफर चालू झालेली आहे त्यातील पुढचं अक्षर थ. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मध्ये लसूण आणि मिरची आपण बारीक करून घेऊयात. असं मीठ घालते, ज्याने काय होतं की मिरचीचा रंग बदलत नाही आणि मिरची पटकन बारीक होते मिक्सरमध्ये. हे बघा, मिरची मी लसूण आणि मिरची बारीक करून घेतली आहे. इथं या भोपळ्याची साल काढून घेणार आहे. छान अशी साल काढून घेऊया. इथे मी एवढा पाव भोपळा घेतलेला आहे. गाजर जास्त खिसायचं नाहीये, जस्ट असं त्याचे जे वरचे असे थोडे थोडे केस आलेले असतात ना, शिरा, त्या काढायच्या. गाजर मी पण अगदी छोटा तुकडा घेतलेला आहे मी. आता शक्यतो काय करायचं, थालपीठामध्ये ज्या भाज्या खाल्ल्या जात नाहीत लहान मुलांकडनं किंवा मोठ्यांकडनं पण, त्या सगळ्या मी इथं खिसून घेतलेल्या आहेत. यामध्ये 1 वाटी ज्वारीचं पीठ घालायचं आहे, 1 वाटी बाजरी, पाव वाटी गव्हाचं पीठ, पाव वाटी बेसन पीठ किंवा डाळीचं पीठ, हळद, चवीनुसार मीठ, धणे जिरे पूड, ओवा थोडासा हातावर चोळून टाकते, तीळ मात्र मी भरपूर घालते. मिरची आणि लसूण जे आपण मिक्सरमध्ये बारीक केलं होतं ते, तिखटाचं प्रमाण मात्र तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपण हे पाणी न घालता आधी सगळं मिक्स करून घ्यायचंय. आपण आज काय केलंय, भाज्या जास्त वापरलेल्या आहेत, त्यामुळं भाज्यांना थोडंसं पाणी सुटतं. जसं की आपण जो भोपळा किसलेला आहे, कोबी म्हणा, त्याला पाणी सुटतं, त्यामुळे लगेचच पाणी घालायचं नाहीये. आधी हे व्यवस्थित दाबून असं मिक्स करून घ्यायचे सगळे पीठ घातल्यावर, आणि लागलं तर थोडंसं आपण पाणी वापरणार. हे बघा, व्यवस्थित असं पाणी न घालता पण किती छान बाइंड होतंय. तर मी काय करते, थोडंसं मिक्सरमध्ये पाणी घालून घेतलेलं आहे, तेच मी पाणी इथं वापरते मळण्यासाठी. तर आता काय आहे, थंडीचे दिवस असल्यामुळे बाजरीचं पण पीठ मी दळून आणलं होतं, त्यामुळे मी 1 वाटी बाजरीचं पीठ आणि 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. बाजरीचं पीठ नसेल अवेलेबल तर 2 वाट्या ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. हे बघा, अगदी आपण पाऊण वाटीच फक्त पाणी इथं घातलेलं आहे. किती छान आपण पीठ असं मळून घेतलेलं आहे. आता हे स्वच्छ कापड जे आहे ते मी ओलं करून घेते. थोडंसं कापड ओलं केलंय तरी पण मी खाली पाणी लावते परत एकदा, जेणेकरून थालीपीठ कापडाला चिटकणार नाही. छोटं मोठं आपल्याला आवडेल असं थालीपीठ आता पटपट थापून घेऊया. थोडासा लागला तर पाण्याचा हात घ्यायचा.
जनरली काय होतं की घरामध्ये थालपीठाची भाजणी असते, मग आपण थालीपीठ पटकन करतो. समजा जर घरामध्ये भाजणी नसेल तयार तर आपण असे पीठ वापरून पटकन असं थालीपीठ करू शकतो. चला गॅसकडे जाऊया. तव्यावर थोडंसं तेल घालते सुरुवातीला. अगदी अलगद असं आपलं थालीपीठ मधोमध सोडून घ्यायचं. थोडंसं लगेचच तेल सोडायचंय आणि वरून पण काय करायचंय, पाणी लावून घ्यायचंय, जेणेकरून काय होतं आपलं थालीपीठ मऊ होतं. एका बाजूने जे असं भेगा पडलेल्या वाटतात ना तशा पण पडत नाही. बघूयात आपण झालंय का एका बाजूने. हे बघा, व्यवस्थित सुटलेलं आहे हे मस्त छान असं दोन्ही बाजूने ना हे बघा खरपूस असं आपण आता भाजून घेतलेलं आहे. तयार आहे आपलं हेल्दी असं सगळ्या भाज्या घालून थालीपीठ. टेस्ट करून बघूया. सुंदर. मराठी वर्णमालेची जी आपली चविष्ट सफर चालू झालेली आहे त्यातील अक्षर आपलं आजचं होतं थ आणि आपण केलेलं आहे हे भरपूर असं भाज्या वापरून थालीपीठ. तुम्हाला जर ही मराठी वर्णमालेची चविष्ट सफर माझ्यासोबत कंटिन्यू करायची असेल आणि अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर यूट्यूबवर नक्की सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.